नमस्कार मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले कंपनीचे मूल्यांकन पाहण्यासाठी P/E Ratio किती महत्त्वाचा आहे. पण P/E Ratio सांगतो की नफ्याच्या तुलनेत कंपनी स्वस्त आहे की महाग. पण अजून एका अर्थाने तुम्हाला जर शेअरची किंमत कमी आहे की जास्त हे तपासायची असेल, तर त्या कंपनीच्या असलेल्या मालमत्तेच्या मूल्यावरून सुद्धा आपण त्यांना कम्पेअर करू शकतो. समजा आज एक कंपनी ठप्प झाली, तिचे कामकाज संपूर्ण बंद झाले. अशा वेळेस त्या कंपनीकडे किती मालमत्ता उरली आहे हे पाहावं लागेल आणि ही मालमत्ता आपण काढू शकतो. त्यांच्याकडे असलेली जमीन, त्यांच्याकडे असलेले मशीन्स, त्यांची संपूर्ण एकंदरीत मालमत्ता आणि त्यांच्याकडे असलेले बँक बॅलन्स, या सगळ्यांची टोटल मिळून आपण त्यांची एकूण मालमत्ता काढू शकतो. जरी कंपनी ठप्प झाली, बंद झाली, तरी ती सगळी मालमत्ता जी त्या शेअर होल्डरचीच असेल, ही संपत्ती विकून त्या शेअर होल्डरना काहीसे पैसे परत मिळतील असे समजू. आणि ही फक्त एक संकल्पना आहे, असे घडत नाही, हे फक्त समजण्यासाठी आहे. तर या एकंदरीत संपत्तीला आपण त्या कंपनीची मानतो Book Value आणि याच बुक व्हॅल्यूवर आधारित असलेला P/B Ratio आज आपण कसा वापरायचा तो शिकणार आहोत. कल्पना करा, तुम्ही एक मिठाईचे दुकान सुरू केले, त्यासाठी 60 लाखाचे भांडवल लागले, पण ते अपुरे पडले म्हणून अजून 40 लाख बँकेकडून कर्ज घेतले. समजा या भांडवलीतून 20 लाखाची तुम्ही जमीन विकत घेतली, 30 लाखाचं मशीन आणि फर्निचरसाठी खर्च केलं व 10 लाख रुपये तुम्ही कच्च्या मालासाठी गुंतवले. यातून 40 लाख रुपये तुमच्या बँकेत जमा राहिले. तर तुम्हाला तुमच्या कंपनीचे जर बुक व्हॅल्यू काढायचे असेल, तर तुमची एकूण गुंतवणूक वजा त्याचे कर्ज, यातून राहणारी रक्कम ही तुमची बनते बुक व्हॅल्यू. आताच्या उदाहरणामध्ये एकूण मालमत्ता होती 1 कोटी, त्यामध्ये 40 लाख होते हे कर्ज, तर एकूण बुक व्हॅल्यू झाली 60 लाख रुपये. समजा हे दुकान खूप चालायला लागले, खूप प्रचलित झाले. एका वर्षानंतर तुम्हाला या धंद्यामध्ये 20 लाख रुपये नफा झाला. हा नफा मालक घरी घेऊन न जाता त्याने तो पुन्हा धंद्यातच गुंतवणूक केली. आता दुसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या बुक व्हॅल्यूमध्ये त्या 20 लाखांनी वाढ होईल. परंतु जी तुम्ही मशीन घेतली होती, जी फर्निचर घेतले होते, त्याची काहीतरी लाईफ असेल. समजा ती 5 वर्षे आहे, तर त्याची डिप्रिसिएशनसुद्धा तुम्हाला त्या बुक व्हॅल्यूतून कमी करावा लागेल. जसे तुम्ही एक गाडी विकत घेता 1 लाखाला, पण ती पुढच्या वर्षी जेव्हा विकायला निघता तेव्हा तुम्हाला कोणी 1 लाख रुपये देत नसतं, तुम्हाला ती कदाचित 80,000ला विकावी लागते. तर ही 20,000 कमी झालेली प्राईज आहे डिप्रिसिएशन आणि 80,000 राहिलेली किंमत आहे तुमची बुक व्हॅल्यू. आपल्या दुकानाच्या उदाहरणामध्ये 30 लाखाचं आपण फर्निचर घेतलं होतं. समजा त्याची किंमत 25 लाखच राहिली, म्हणजे 5 लाख रुपये डिप्रिशिएशनमध्ये आपण धरले. सर, दुसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या दुकानाची बुक व्हॅल्यू होईल 60 लाख, जी जुनी बुक व्हॅल्यू आहे, 20 लाख जो नफा नव्याने ॲड झाला आहे आणि 5 लाख घट जी आपण आता धरली होती, तर एकूण झाले 75 लाख रुपये तुमची बुक व्हॅल्यू. अशा रीतीने दरवर्षी तुमच्या कंपनीची बुक व्हॅल्यू ही काढली जाते. आता समजा दुसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही हे दुकान विकायला काढले, तर तुम्ही साहजिकच ते दुकान 75 लाखाला तर विकणार नाहीत, कारण तुम्ही दुकानाची एक ब्रँड व्हॅल्यू तयार केली, दुकानाची एक संस्था निर्माण केलीत ज्याच्यातून नफा निर्माण होत आहे.
तर त्याची किंमत त्याच्या मूळ व्हॅल्यू इतकीच नसणार, तर ती तुम्ही कदाचित 3 कोटीला विकाल. अशा वेळेला दुकान घेणारा विचार करेल, 3 कोटी रुपयासाठी मी 75 लाखाची मालमत्ता विकत घेत आहे. तर मी या दोघांचा जर रेशो काढला, याचाच अर्थ 3 कोटी भागिले 75 लाख, त्यावेळेला मला 4 पट असं उत्तर येईल. तर आपण या गणितात आता काय केले, तर एकूण मालमत्तेची किंमत डिवायडेड बाय त्याची बुक व्हॅल्यू या दोघांचा रेशो काढला, तेव्हा आपल्या हाती राहतो तो असतो प्राइस टू बुक व्हॅल्यू. आता ही संकल्पना आपण रिअल टाईम स्टॉकवरती लावून पाहूया. तुम्ही शेअर मार्केटच्या कोणत्याही वेबसाईटवरती ITC आणि Godfrey Phillips या कंपनीचा डेटा पाहिलात, ITCचा प्राइस टू बुक रेशो हा 7.5च्या आसपास आहे व Godfrey Philipsचा हाच रेशो 3.3 टक्क्याच्या आसपास आहे. या उदाहरणावरून तुम्हाला कळेल, ITC कंपनीमध्ये त्याच्या मालमत्तेच्या तुलनेत त्याला जास्त किंमत दिली जाते, पण Godfrey Philipsच्या केसमध्ये कंपनीची किंमत ही त्याच्या मालमत्तेच्या किमतीच्या तुलनेत काहीशी स्वस्त दिसते. यावरून तुम्हाला बुक व्हॅल्यू आणि प्राइस टू बुक ही संकल्पना कळली असेल. पण यात तुम्ही नक्की काय पाहावे ते आता पाहूया. जर प्राइस टू बुक रेशो हा एकापेक्षा कमी असेल तर याचा अर्थ कंपनी ही त्याच्या मालमत्तेच्या किमतीपेक्षा स्वस्त मिळत आहे. हे ऐकायला खूप आकर्षित वाटत असेल, पण जरा सावधान. कंपनीत काही मोठी समस्या असू शकेल किंवा त्याच्या भविष्याबद्दल लोक शाश्वत नसतील. अशा वेळेस प्राइस टू बुक रेशो ही कमी आहे का हे तपासावे लागेल. तुम्ही नेहमी त्याच इंडस्ट्रीतील इतर कंपन्यांशी प्राइस टू बुक रेशोची तुलना करायला हवी. सॉफ्टवेअर कंपन्यांचा प्राइस टू बुक रेशो हा बँकांच्या कंपन्यांपेक्षा खूप जास्त असतो, कारण सॉफ्टवेअरमध्ये मालमत्ता ही फार कमी लागते, पण बँकेमध्ये पैसाच ही मुळात मालमत्ता आहे. त्यामुळे दोन भिन्न इंडस्ट्रीमधील प्राइस टू बुकमध्ये कंपॅरिझन करणं काहीसं चूक ठरू शकतं. तसेच सगळ्याच इंडस्ट्रीमध्ये price to book ratio relevant ठरत नाही. याचाच अर्थ बँक किंवा मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांमध्ये प्राइस टू बुक रेशो हा महत्त्वाचा असतो, कारण त्यांच्याकडे मालमत्ता असते. पण ऑनलाईन कंपन्या, डिजिटल कंपन्या, सॉफ्टवेअर कंपन्या यांच्यामध्ये मालमत्ता फार कमी असते. त्यांच्याकडे प्राइस टू बुक रेशो पाहणं जास्त रिलेव्हंट ठरत नाही. एखाद्या कंपनीवरती कर्ज वाढल्यास त्याची बुक व्हॅल्यूसुद्धा कमी होत असते. त्यामुळे बुक व्हॅल्यू पाहताना त्यावरती असलेले कर्ज यावरती थोडा लक्ष द्यायला हवं. प्राइस टू बुक रेशो हा कंपनीच्या मालमत्तेच्या मूल्याच्या संदर्भात स्टॉक स्वस्त आहे की महाग हे सांगतो. मला खात्री आहे, यापुढे तुम्ही कंपनी विकत घेताना प्राइस टू बुक रेशोचा सुद्धा विचार करा. या प्राइस टू बुक रेशोनुसार सुद्धा तुम्हाला कंपनीच्या आर्थिक स्थितीचा काहीसा एक अंदाज येईल. असेच काहीसे शेअर मार्केट रिलेटेड कॉन्सेप्ट मी तुमच्यासमोर घेऊन येत राहील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये विचारा आणि BuyRight मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू. धन्यवाद.